सर्वांचं उपस्थित पाहुण्यांचं मी खरोखर मनापासून अर्धिक अधिक स्वागत करतो अभिनंदन करतो छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आज रिपब्लिकन सेनेचा अकरावा वर्धापन दिन या ठिकाणी साजरा होतोय या प्रसंगे उपस्थित रिपब्लिकन सेनेचे प्रमुख आनंदराज आंबेडकरजी युवा नेते ॲडव्होकेट अमन आंबेडकरजी रामबाऊ तायडे आबासाहेब चासकर राहुल लोंडे संजीव बावदनकर बाळासाहेब ओवाळ सुशील सूर्यवंशी सुनील वाकेकर विनोद काळे सर्व व्यासपीठावरील सन्माननीय मान्यवर व्यासपीठ नेते पंढरीनाथ गायकवाड सर्व मान्यवर रिपब्लिकन सेनेचे सर्व पदाधिकारी आणि समोर बसलेल्या माझ्या लाडक्या बहिणींना आणि लाडक्या भावान रिपब्लिकन सेनेच्या अकराव्या वर्धापन दिनानिमित्त मी आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो मनापासून आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि शिवशक्ती आणि भीमशक्ती इथं एकत्र आलेली आहे खरं म्हणजे या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या नावाचं मैदान आहे आणि बाजूला हे आनंद दिघे साहेबांच्या नावाचा टॉवर आहे मी आपल्याला आठवण करून देतो की धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी पंचवीस वर्षापूर्वी ठाण्यामध्ये शिवशक्ती आणि भीमशक्तीची मूर्तमेट रोवली आणि आज इथं शिवशक्ती शिवसेना आणि रिपब्लिकन सेना, सेना एकत्र आली हा योगायोग आहे आणि म्हणून मी सगळ्यांना शुभेच्छा देतोय खरं म्हणजे दलित पीडित शोषित वंचित समाजाला मुख्य प्रवाहात आणण्याचं काम खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेबांनी केला आणि बाबासाहेबांनी जे आपल्या देशासाठी जे योगदान दिलेलं आहे त्याही बाबासाहेबांनी आपल्या देशाची घटना लिहिली ही घटना जगामध्ये सर्वोत्तम घटना ठरलेली आहे आणि या घटनेवर आधारित आपला राज्यकारभार चालतो आनंद आनंदराजी हे बाबासाहेबांचं रक्त तर आम्ही बाबासाहेबांच्या विचारांचे भक्त आहोत हमारे देश का स्वाभिमान हमारे देश का स्वाभिमान बाबासाहेब का संविधान बाबासाहेब का संविधान हमारी, बाबा हमारी शान बाबासाहेब का संविधान हे आपल्याला सांगण्याची आवश्यकता नाही हमारा स्वाभिमान बाबासाहेब का संविधान आणि म्हणून जब तक सूरज रहेगा बाबासाहेब का संविधान रहेगा आणि म्हणून कोणी किती काही फेक नरेटिव्ह केलं तरी सुद्धा जब तक सूरज चांद रहेगा बाबासाहेब का नाम रहेगा आणि म्हणून आपली जी काही युती झालेली आहे खरं म्हणजे ही युती एका विचारांवर झालेली आहे आणि खऱ्या अर्थाने शिवसेना देखील एक कार्यकर्त्यांचा पक्ष आहे अन्यायाविरुद्ध लढणारा पेटून उठणारा कार्यकर्ता संघर्ष करणारा कार्यकर्ता आणि म्हणून बाळासाहेब आनंद दिघे साहेबांची शिकवण ऐंशी टक्के राजकारण वीस टक्के समाजकारण ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हा मूलमंत्र बाबासाहेब बाळासाहेबांनी दिला आणि आज बाळ काढू आज बाळासाहेबांच्या आनंदी साहेबांकडून शिकलो आणि बाबासाहेबांकडून या भारताची जी राज्यघटना लिहिली या राज्यघटनेमुळे एक सर्वसामान्य कुटुंबातला आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी या देशाचे प्रधानमंत्री झाले बाबासाहेबांच्या घटनेमुळे आणि हा तुमचा एकनाथ शिंदे एका शेतकऱ्याचा मुलगा या राज्याचा मुख्यमंत्री झाला या बाबासाहेबांच्या घटनेमुळे आणि म्हणून रिपब्लिकन सेना पण कार्यकर्त्यांनी चळवळ असलेला पक्ष अन्यायाविरुद्ध रस्त्यावर उतरून न्याय मिळवून देणारा पक्ष आहे आणि म्हणून या ठिकाणी आनंद यांचा स्वभाव मला पटला माझा स्वभाव त्यांना पटला आणि आम्ही दोघही दिलेला शब्द पाळणारे आहोत एक बात मी म्हणतो नेहमी एक तर बाळासाहेबांनी आम्हाला सांगितलं की शब्द देताना दहा वेळा नाही शंभर वेळा विचार करा पण एकदा शब्द दिला की मागार नाही एक तो मैं कमिटमेंट करता नाही अगर कमिटमेंट तो फिर खुदकी भी नाही सुनता आनंदराची पण तसच आहे त्यांनी पण विचार करून करून हा निर्णय घेतला पण एकदा विचार केला की मागार नाही हाही त्यांचा स्वभाव आहे आणि म्हणून त्यांचं काय स्वार्थ आहे कुठली अटी शर्ती न ठेवता त्यांनी युती केली त्यांचं एवढंच म्हणणं होतं माझा सर्वसामान्य कार्यकर्ता त्याला न्याय मिळाला पाहिजे सर्वसामान्य कार्यकर्त्याला या ठिकाणी आणलं पाहिजे असा नेता पाहिजे ने नाही तर मला काय देताय ते बोला असे नेते बरेच आहेत पण माझ्या कार्यकर्त्याला काय मिळेल ते बोला असा नेता आनंदराज आंबेडकर यांच्या रूपाने आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की बाबासाहेबांचे रक्ताचे नातू म्हणून ज्यांचं काम या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थाने आज खऱ्या अर्थाने बाळासाहेबांच्या विचारांचे वारस आम्ही आहोत आणि खऱ्या अर्थाने बाबासाहेबांच्या रक्ताचे वारस आनंदराज आहे आणि मग युती ही एवढी मजबूत युती आहे ही युती ही, उड़ी ही।, ही, उड़ी ही। स्वार्थासाठी झालेली नाही खुर्चीसाठी झालेली नाही हा सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी झालेली आहे न्याय देण्यासाठी आणि म्हणून त्या ठिकाणी <laughs> मी आपल्याला एवढंच सांगेन की भीमशक्ती आणि शिवशक्ती ही एक वज्रमुठ आहे एक वज्रमुठ एकत्र आल्यावर काय होतं आपल्याला माहित आहे आणि म्हणजे ताकद आपल्याला कायम ठेवायची आहे या ताकदीमुळे अन्याय विरुद्ध आपल्याला न्याय मिळवायचा आहे आणि म्हणून एकनाथ शिंदे सदैव पाठीशी खंबीरपणे उभा राहील ही खात्री आपल्याला देतो आणि आनंदराजच्या आनंदराजजींच्या बद्दल काय सांगायचं हमको नाही किसीचा डर हमारे साथ आहे आनंदराज आंबेडकर आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो या आज खऱ्या अर्थाने आपला अकरावा वर्धापन दिन आहे आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतोच आहे आणि म्हणून या ठिकाणी बाबासाहेबांच्याबद्दल काय बोलायचं बाबासाहेब प्रज्ञा सूर्य होते शिका संघटित वा संघर्ष करा हा नारा बाबासाहेबांनी दिला बाबासाहेब हे देशातले एकमेव नेतृत्व होत कि विदेशामध्ये लंडन मध्ये जाऊन डिग्री घेणारे बाबासाहेब होते हा अभिमान आपल्याला आणि म्हणून लंडन मध्ये त्यांचं वास्तव्याचं ठिकाण आपल्या सरकारने त्याच जतन केलं स्मारक म्हणून बाबासाहेबांचं हिंदू मिल इथं मोठ स्मारक होत आहे जगाला हेवा वाटावा अस स्मारक इंदू मिल मध्ये बाबासाहेबांचं बाबा होतं आणि त्या दिवशी आम्ही दोघं बघायला जाणार होतो मनी मध्येच अतिवृष्टी झाली पण गेले मी त्यांना सांगितलं तुम्ही जा बघा कारण ते देखील आणि लोकशाहीचा जो काही मार्ग बाबासाहेबांनी दाखवला त्या मार्गावर आपण चाललोय आणि मी जाता जाता एवढे सांगतो भीम जैसा सूरज अगर निकला ना होता भीम जयसा सूरज अगर निकला न होता हमारे जीवन में ये उजाला ना होता हमारे जीवन में ये उजाला ना होता मर गए होते यू ही मर गए होते यू ही जुल्म सहकर अगर हमें भीम जैसा रखवाला मिलाना होता हमें भीम जैसा रखवाला मिलाना होता डॉक्टर अम्बेडकर मनोज बाबासाहेबचा खऱ्या अर्थाने सन्मान आज स्वाभिमान दिन म्हणून आपण साजरा करतो आणि बाबासाहेबांच्या बद्दल बोलता येईल तेवढं कमी आहे आणि म्हणूनच या ठिकाणी सरकार येतील जातील पक्ष येतील जातील परंतु हे काल चक्र फिरत राहणार आहे परंतु बाबासाहेबांना दिलेले हे संविधान कधी कालबाह्य होणार नाही कधीही कालबाह्य होणार नाही आणि म्हणूनच मी म्हणालो जब तक सूरज रहेगा बाबासाहेब का नाम आणि बाबासाहेबांचं संविधान बना रहेगा आणि म्हणून मी आपल्याला सांगतो बाबासाहेबांचं काय होत काय भूमिका होती दलित शोषित सम अतिशय गरीब पीडित माणूस मुख्य प्रवाहात आला पाहिजे आणि मी मुख्यमंत्री असताना या ठिकाणी या राज्यातल्या सर्व सामान्य माणसाच्या जीवनामध्ये बदल घडला पाहिजे चांगले दिवस आले पाहिजे म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण हो योजना आपण सुरू केली मी माझ्या लाडक्या बहिणी सांगू इच्छितो तुम्हाला कुणी काही आपोआप पसरवल्या तरी लाडकी बहीण हो योजना कधीही बंद होणार नाही कल्याणकारी ज्या योजना आपण केलेल्या आहेत कारण आम्ही दिलेला शब्द पाळणार आहोत दिलेल्या आहोत आणि म्हणूनच बहुजन समाजासाठी या सर्व दोन्ही सेना एकत्र आलेल्या आहेत शिवसेना आणि रिपब्लिकन सेना या ठिकाणी हातात हात घालून या ठिकाणी काम करती आहे मला याचा सार्थ अभिमान आहे आणि म्हणून मी एवढंच सांगतो जाता जाता आता निवडणूक आहे मला राम भाऊन अगोदरची आठवण सांगितली जाता जाता एवढेच सांगतो साधे सिंपल आणि विचार पुढे नेणारे आनंद राज जवळचे आहेत त्यामुळे एकच सांगतो विरोधकांची उडू दैना कारण मैदानात उतरली शिवसेना आणि रिपब्लिकन सेना पुन्हा एकदा आपल्याला वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय भीम